श्लोक 170वा. श्रीराम. देहे बुद्धी हे ज्ञान बोधे त्यजावी, विवेके तये वस्तूची भेट घ्यावी. तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तोची शोधित जावे.
श्रीराम. देहाचा अहंकार नाहीसा होण्यासाठी आत्मसाक्षात्काराचं ज्ञान करून घ्यावं. वृत्ती परमेश्वराशी एकरूप होत नाही, त्यासाठी सदाचारानं वागावं. तसं वागलं म्हणजे देवाचा शोध लागेल. समर्थ म्हणतात, देहे भान हे ज्ञान शस्त्रे खुडावे, विदेहीपणे भक्ती मार्गेची जावे. मी म्हणजे देह आहे हे मानणं म्हणजे निद्रिस्त असणं, तर मी म्हणजे आत्मा आहे हे मानणं म्हणजे जागृतावस्था आहे. आपल्या मनातलं अज्ञान दूर करण्याचा ज्ञान हा एकमेव मार्ग आहे. समाजामध्ये वावरताना आपण आपल्या हालचालींचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की देहामध्ये निर्माण होणाऱ्या संवेदना आणि संकल्प विकल्प हे प्रामुख्यानं इंद्रिय सुखाशी निगडीत असतात. पण या सर्वांचा तटस्थपणे विचार केला तर या सर्वांशी निगडीत असणारी मीपणाची भावना दूर होत जाईल, तेव्हा खऱ्या मीचा साक्षात्कार होईल. या सर्व हालचालींकडं तटस्थपणे पाहणं आणि खरा मी शोधणं म्हणजेच ज्ञानबोध. सर्वसाधारणपणे मानवी स्वभाव असा असतो की ज्यातून थोडंसं सुख मिळेल तिकडं मन झुकतं. लहान मुलाला सुद्धा स्वतःचं भलं कशात आहे ते समजतं. उदाहरणार्थ खूप थंडीचे दिवस असतील तर अंगात स्वेटर घालावा किंवा थोडं गरम वाटत असेल अशा ठिकाणी जावं असं वाटतं. या उलट खूप गरम होत असेल तर पंखा लावावा, गार वाऱ्याशी बसावं असं वाटतं. या सर्व सूचना पोचवणारी आपली बुद्धी असते. साधनेला बसल्यावरती मला अमुक वस्तू हवी, मला बसायला अमुक प्रकारचं आसन हवं, हीच उदबत्ती हवी, हा सर्व देहबुद्धीचा प्रभाव आहे. अर्थात शरीर धारण्यासाठी आवश्यक म्हणून विषय सेवन करणं हे समर्थांना अमान्य नाही, पण समर्थ म्हणतात काही प्रमाणात का होईना या सर्व प्रकारांचा अनुभव साधना करताना घ्यावा. आपण विवेकानं देहबुद्धी कमी करावी. आपली साधना हळूहळू अशी वाढवावी की आता मला उकडतंय, पाऊस येतोय हे माझ्या देहाला समजणारच नाही.
मला तदाकार वृत्तीपर्यंत पोचायचं असेल तर देहबुद्धीमधल्या अनेक गोष्टी कमी केल्या पाहिजेत. माझी तदाकार वृत्ती पावसामुळं, थंडीमुळं किंवा कोणत्याही प्रेमामुळं हलणार नाही याची काळजी घ्यावी. म्हणून समर्थ म्हणतात, विवेकानं आपल्या देहबुद्धीला कमी करावं. माझं आयुष्य साधनेसाठी आहे हे लक्षात घेऊन त्यात समाधान मानायला शिकावं. तहान लागलेली असताना शेवाळयुक्त पाणी मिळालं तर कशी तहान भागणार? त्यासाठी शेवाळं बाजूला केलं की जसं पाणी शुद्ध आणि पिण्यायोग्य होतं, तसंच सुखदुःखाच्या देहबुद्धी आपल्या ज्ञानबुद्धीनं बाजूला कराव्या लागतात. तेव्हा सर्व सहन करण्याची ताकद आपोआपच मिळते. संत गोरा कुंभार हे विठ्ठलाचे भक्त. मातीत उडवून त्याला आकार देऊन मडकी बनवण्याचा त्यांचा व्यवसाय. एक दिवस त्यांची बायको पाणी आणायला गेली. जाताना तिनं आपल्या मुलाकडे लक्ष द्यायला गोरा कुंभार यांना सांगितलं. गोरा कुंभार मातीत उडवत विठ्ठलाचं भजन करत होते. ते भजन म्हणण्यामध्ये इतके एकरूप झाले होते की माया मोह याचं भानच त्यांना राहिलं नाही. आणि त्यांचा छोटा मुलगा रांगत रांगत पायाखाली आला तरीही त्यांना समजलं नाही. त्यांची पत्नी परत आल्यावर तिनं जेव्हा रक्त पाहिलं तेव्हा मुलाचं काय झालं असेल ही ती समजली. अर्थात परमेश्वर अशा भक्तांच्या पाठीशी उभा राहतो. विठ्ठलानं पुन्हा ते मूल जिवंत करून दिलं, कारण पूर्ण तदाकार वृत्तीनं गोरा कुंभारानं विठ्ठलाची भक्ती केली होती. जे सात्विक असतं ते आपल्याला नको वाटतं. एखादी भाजी भाकरी खायला दिली तर ती मिळमिळीत वाटते, पण ते झणझणीत मिसळ खाण्याकडे आपलं मन धाव घेतं. याचं कारण म्हणजे सहजासहजी परमेश्वराशी एकरूपता साधणं हा मानवी स्वभावच नाही. त्यासाठी विविध उपासना प्रयत्नपूर्वक कराव्या लागतात. हे प्रयत्नही धीरानं, सातत्यानं आणि उत्कटतेनं करावे लागतात. थकवा, कंटाळा, आळस हे भाव साधनेच्या आड येणार नाहीत याची काळजी घ्यावी लागते. तसंच हे सर्व एकदम साधणार नाही, म्हणून साधनेमध्ये शरीर आणि मन रमेल आणि साधना हळूहळू वरच्या पातळीवर पोहोचेल हे पाहावं लागतं. भगवंताला पाहायचं असेल तर देहात अडकून चालणार नाही असं त्यांनी उद्धवाला सांगितलं आणि ज्ञानानं समजावून घेतलं. त्यांनी गोपींना समजावलं. गोपींनी श्रीकृष्णावरती जे प्रेम केलं ते देहाला विसरून केलं. त्याच्यापुढं सर्वस्व तुच्छ मानलं. गोपी भगवंताला अनन्य भावानं शरण होऊन राहिल्या.
सदा शोधित जावे असं जेव्हा समर्थ म्हणतात तेव्हा त्यांना हे सगळं अपेक्षित आहे. पदार्थाची चव, रंगरूप याचं चिंतन करण्यापेक्षा प्रभू रामचंद्रांचं, कृष्णाचं चिंतन केलं तर सत्याचा शोध घेणं सोपं होईल. माया मोह सारे उगाळून प्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो. असं आपण राहिलो तर सत्य नक्कीच सापडेल, प्रगती साधेल, असं समर्थ आपल्याला खात्रीनं सांगतात.
जय जय रघुवीर समर्थ. देहे बुद्धी हे ज्ञान बोधे त्यजावी, विवेके तये वस्तूची भेटी घ्यावी. तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणोनी सदा तेची शोधित जावे. श्रीराम.